ऐका, हे ऐका, आपल्याला आपल्याला दोन टीम करावी लागतील. आपल्याला जर आम्ही सांगितलं आता आंदोलन सोडा तर तुम्ही आमच्या अंगावर याल. त्यापेक्षा आपण बसून राहा. ऐका, बसून राहायला पाहिजे ना आपल्याला. आपल्याला न्याय निवाडा करायचा आहे, आपल्याला आंदोलन नाही सोडायचं. तुम्ही परवानगी देत असेल तर आम्हाला तर बोलावं जावं लागेल ना. शेवटी निर्णय तर करावा लागेल ना शासनाबरोबर. कोण बोलणार? तुम्ही निवडून दिले ना आम्हाला. ऐका, इथे ऐका, ऐका हो, हे ऐका, निर्णय एक मिनिट. अरे एक मिनिट रे प्रभाकर, ए प्रभाकर, एक मिनिट एक मिनिट निर्णय एक मिनिट. निर्णय कुठे होईल, कायदा कुठे चालेल? एक मिनिट एक मिनिट. हा हा जाणकार माणूस आहे, दखल घेतली. अरे त्यासाठी कलेक्टरला आपण सांगितलं की इथं एक ऐका ऐका, राज्याच्या प्रमुखांनी आता दखल घेतली, तुम्ही तुमच्या कानाने ऐकली. विषय असा नाहीये की बघा, जो माणूस सगळ्यात वरतून राज्य चालवतात त्यातल्या जबाबदार माणसाने आता दखल घेतलेली आहे. मुद्दा नंबर एक, हे सगळे त्याच्या खालचे पदाधिकारी आहेत, ए टू झेड. पण विषय असा आहे की कोणी यावं म्हणून आपण वाट पाहतोय तर आपण त्यांची वाट पाहतोच आहे. परंतु ऐका रे बाबा, भाऊ बोलून ऐका, चर्चा ऐका. आपलं म्हणणं काय आहे? ऐका रे बाबा, आजपर्यंत असं काही झालं का या पंच्याहत्तर वर्षात? एक मिनिट ऐका, ऐका ऐका जरा ऐका, मी काय सांगितलं? अरे ऐका तर खरं, तुमचं म्हणणं सांगतोय, तुमचंच म्हणणं सांगतोय, तुमचंच म्हणणं सांगतोय. ऐका ऐका ऐका, तुम्हाला तुम्हाला आंदोलन सोडायचे काही नाही ना? आपल्याला आंदोलन सोडायचे काय? एक मिनिट, अरे आपलं आंदोलन सोडायचंच नाहीये. अहो आपण बोलवलंय, ते येतपर्यंत बसायचं आपल्याला. अहो ऐका जरा, आपल्या पर्याय काय, पर्याय काय मला सांगा बरं. एक मिनिट, अरे पर्याय काय नाही? अरे नाही, पण आता पर्याय काय?
घटनेची पुनरावृत्ती समज ऐका ना, आज झाली असती. आज आहे ना टँकर मध्ये थांबा साहेब, ऐका ना. अहो
हॅलो, हा साहेबांना फोन, एक मिनिट राव. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब.
हॅलो, हे ऐका जरा, ऐका एक मिनिट. हे आदरणीय शिंदे साहेब बोलते आपल्या सर्वांची आपल्या सर्वांची दखल आदरणीय शिंदे साहेबांनी वर घेतलेली. आता त्यांचा फोन झालेला आहे. आपल्याशी शिंदे साहेब बोलते. साहेब, विषय असा आहे, इथे पंधरा दिवसामध्ये तीन बिबट्यांनी आपली लहान लहान मुलं, महिला या गेल्या आणि जवळजवळ पंचावन्न सत्तावन्न बळी या मागच्या दोन वर्षामध्ये गेले. बिबट्याचा इतका उपद्रव आहे की आज संपूर्ण प्लेन अशी हायवे बंद झालेला आहे आणि सकाळपासून आज जवळजवळ पंचवीस ते तीस हजार पंचवीस ते तीस हजार लोक आज या ठिकाणी आंदोलनामध्ये आहेत.
हा हा बर
त्यांची सर्वांची अपेक्षा आहे की पालकमंत्र्यांनी इथं आलं पाहिजे किंबहुना वनमंत्र्यांनी आलं पाहिजे. इथे कोणी दखल घेत नाही आणि मोठ्या संख्येने महिला आणि तरुण इथं आहेत.
हम्म.
काल गाड्या गाड्या जाळल्या गेल्या, परंतु आज आम्हाला भीती ही आहे की याचं वातावरण जर दखल घेतली नाही आपण शासनाने तर हे हा कायदा हातामध्ये जर गेला तर साहेब सगळ्यांना त्रास होईल.
हा हा हा
माझं असं म्हणणं आहे,
नाही नाही उद्या. हा बोला.
माझं अशी विनंती आहे आपल्याला की मुख्यमंत्री आणि तुम्ही इथे आता खासदार कोल्हे साहेब उपस्थित आहेत आणि आम्ही सर्वांनी आपल्याकडून एकच निर्णय मागतोय की दोन दिवसाच्या आतमध्ये आम्हाला सर्वांना दिल्ली आणि दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य अशी एक समन्वयाची बैठक घेऊन आम्हाला कायमचा या महाराष्ट्रातून बिबट मुक्त करा आणि त्याची काय उपाययोजना राबवायची ती बसून सर्व लोकांना बोलून एक सेन्सिटिव्ह मीटिंग, अतिशय जबाबदारीची बैठक आपण घ्यावी अशी विनंती मी सर्व शेतकऱ्या बांधवांच्या वतीने करतोय.
हा हो बर हा हा बर बर हो
आपल्या सर्वांचं काय म्हणणं बरोबर आहे? तर हे सर्व ऐकतायत आणि आपला फोन मी स्पीकर करून ठेवलेला आहे, आपण बोलावं.
हो हो मी आता आमदार महोदय आणि आपले खासदार महोदय पण आहेत. मी आता एकच एकच सांगतो की मी ताबडतोब मुख्यमंत्र्यांशी बोलतो.
खासदार आहे ना?
उद्या कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये विषय मी चर्चा करतो याविषयी आणि ताबडतोब त्यांची एक दोन दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये एक मीटिंग आपण मुख्यमंत्र्यांना सांगू, संबंधित लोकांची बैठक घेऊन तुमच्या शिष्टमंडळाला त्या बैठकीत बोलवायला आणि याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा आपण निर्णय घेऊ.
हो हो केंद्रा केंद्राला पण बोलावं लागेल साहेब, केंद्राच्या पण महत्वाच्या अधिकारी.
हो, जे जे संबंधित लोक असतील त्यांना मुख्यमंत्री बोलवतील मीटिंग आणि आपण तुम्हाला तुमच्या शिष्टमंडळाला बोलवू.
हो ठीक आहे साहेब.
हा, ओके
ते कधी बघायला येणार आहे इकडे?
मी आपण दखल घेतली एवढ्या कमी वेळामध्ये आपल्याला आपण ही गोष्ट लक्षात घेऊन घेतलेली आहे.
एकदा शेतकऱ्याच्या घरी येऊन द्या त्यांना बी, ते उपमुख्यमंत्री आहे.
उद्या कॅबिनेटमध्ये साहेब आणि
ओके. अरे बाबा, हा बोलतो, लगेच बोलतो. हा, Okay okay.
बोलू घ्या. ओके.
माझं बोलणं आहे कंप्लीट होतंय. बघा, विषय असा आहे, माझी आपल्याला विनंती एकच आहे. आपलं काय ठरलं, आपण काय म्हटलं, पालकमंत्र्यांना बोलवायचं. येत आहेत का? अजून नाही आले. ऐका, तेच मी सांगतोय आपल्याला.
त्यांना फोन लावा ना तुम्ही.
ऐका, पालकमंत्री एक मिनिट उठायचं नाही ठरलंय आपलं.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. शिंदे साहेबांनी सांगितलंय की त्यांना शिष्टमंडळ पाहिजे, आपण नाही पाहिजे. तर शिष्टमंडळ म्हणून दादा जातील, पण तुम्ही जोपर्यंत वोट म्हणणार नाही तोपर्यंत तुमचा भाऊ इथंच बसणार आहे. पण शिष्टमंडळ इथून गेलं पाहिजे. ते त्यांचं जातील, ते त्यांची चर्चा करतील. दादा दोन मिनिटं, दोन मिनिटं मी सांगतो. शिष्ट दोन मिनिटं पूर्ण ऐका. आपण जाणार नाहीये आणि जोपर्यंत कलेक्टर होत नाही आपण जाणार नाही.
पालकमंत्री इथं जायला पाहिजे ना, आपण कुठे जाणार नाही तोपर्यंत कुठे जाणार नाही, कोणी सुद्धा उठायचं नाही.
बरोबर, ताईंनी जी भूमिका या ठिकाणी मांडली, दादा आपल्याला सकाळपासून आपण या ठिकाणी बसलेलो आहे, तुम्ही उशिरा आलात हरकत नाही, पण आज मला सांगा, ज्यांचा तेरा वर्षाचा मुलगा गेलाय त्या माणसाची काय अवस्था आहे हो? शिवाज्ञासारखी सहा वर्षाची मुलगी गेली, त्या आईवडिलांची काय अवस्था आहे? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथून बोलतायत, अजित दादांनी यायला पाहिजे. आणि या तालुक्यातले लोकप्रतिनिधी आहे त्यांची तर आम्ही अपेक्षा केलीच नाही, कारण ते आमच्या विरोधात आहेत. निकम साहेबांनी मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनी काय सांगितलंय का वळसे पाटलांनी बिबट सोडलेत का? अहो, एक लोकप्रतिनिधी तालुक्यातला ज्या माणसाचा तेरा वर्षाचा मुलगा गेलाय, दादा आपला जर गेला तर काय होईल? त्या माणसाला जर जाणीव नाही, तो माणूस म्हणतो की मी वळसे पाटलांनी आंदोलन करून बिबटसाठी आंदोलन करून काय होणार? वळसे पाटलांनी बिबट सोडलेत का? यासाठी दुपारी काय झाले ते आपण पाहिलंय. यासाठी लोकप्रतिनिधीचा निषेध आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी करतो. आणि आपण शिंदे साहेबांना सांगा, मंचर सारख्या ठिकाणी तुम्ही या, चॅप्टर करा, हेलिकॉप्टर करा, या, आम्ही तोपर्यंत मेलो तरी इथून जागा सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.